यांच्या यांच्या वडिलांची शेती आहे आणि या शेतीमध्ये वनभोजनाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या या वनभोजनानिमित्त भगवत गुणाची चर्चा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या चर्चा बैठकीत सृष्टीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या आई उपस्थित आहेत, आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक राऊत गुरुजी यांना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित उमरेड परिसरातील मार्गदर्शक शेंद्रेजी, नागपूरहून आलेले मंडळाचे मार्गदर्शक बावनकुळेजी, तारणी परिसरातील मार्गदर्शक चरडे साहेब, आदरणीय मंच, उपस्थित सर्व सेवक बांधव, आई बहिणी, लहान थोर मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे संचालन करते सन्माननीय राजेश भाऊ देवगडे यांना सुद्धा माझा नमस्कार. ज्यांचा शेतामध्ये हा कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे त्या सलामे काकाजींना माझा नमस्कार. असा कार्यक्रम न भूतो न भविष्यती. शेंद्रे साहेबांनी सांगितलं उमरेडला असं काही पाहायला भेटत नाही. मार्गात जरी असले तरी भाव पाहिजे. नवभवन संपलं, आपलं भलं झालं, मला काय घेणं देणं आहे, तर भाव तिथं देव, संताची वाणी. भाव तिथं देव, संताची वाणी आणि आचरणावाणी बिना पाहिलं का कोणी? तर संतांनी जे कार्य केलं तसं कार्य आपल्याला करण्याची लगन लागली पाहिजे. जर ती लगन नसेल तर काही मिळणार नाही. नुसती स्वार्थापोटी संगत केली तर काहीच साधणार नाही. मी बाबाची संगत स्वार्थापोटी केली नाही. जसा लाकडाचा एक ठोकळा जर नदीच्या प्रवाहामध्ये सोडला तो जसा जाईल, पाणी जसं त्याला घेऊन जाईल, तो तसा तसा निघून जाईल. संसारी जीवनाचंही तसंच आहे. मला नव्हतं माहीत की मला कोणी या मार्गाशी जोडल, तुम्हालाही नव्हतं माहीत. हे निमित्त आहे दुःख. या कलियुगामध्ये भगवंताला काहीतरी घडवायचं आहे म्हणून आपण एकत्रित आलो, परंतु हे कोणीच समजून घेत नाही. भगवंताला या कलियुगामध्ये काहीतरी घडवायचं आहे आणि म्हणून एक विचाराचे विचार विचार कसा पाहिजे? पक्का विचार पाहिजे, शुद्ध. आपण एक विचार केला तेव्हा या मार्गाशी जुळलो. जर विचार पक्का केला नसता तर या मार्गाशी जुळलो नसतो. बाबाच्या काळामध्ये फक्त आता गुरुजींनी सांगितलं, तो एक दौरा गेला आणि त्याच्यानंतर असं कार्यक्रम बेचाळीस ते त्रेचाळीस वर्षानंतर पहिल्यांदा आलो. याच्या पूर्वीही मला चल म्हणे, पण मी नाही आलो. हा योग आहे, ज्याला लगन असेल त्यालाच घडेल, प्रत्येकाला घडत नाही. त्या दौऱ्यावर जाण्यापूर्वी आम्ही मंगरली गावला गेलो. मंगरली गावला जेव्हा बाबाचं आगमन झालं आणि पंधरा वीस सेवक होते, जाण्याची तयारी केली. जाण्याची तयारी केली, किती लोक कोणत्या रेंगीवरती कोण कोण बसणार हे सगळं तय झालं आणि शिदापाणी एका बंडीवरती ठेवलं. सगळ्यांना बैल जोडले, परंतु या शिदापाणी ज्या बंडीवरती लादलं होतं त्याच्यासाठी एक बैल कमी होता. दैवी घडामोडी कशा घडते, एक बैल कमी होता. तो घरमालक काय म्हणते, एक बैल कमी यायला सर म्हणते, कसं होईल म्हणते आता, एका बैलासाठी अडलं म्हणते. काही पायी चालतील, काही आईबाबासाठी रेंगी जुंपली होती, काही सेवक बसणार होते. आमच्यासारख्याला तर असंच जावं लागत होतं. तू का करणार आहेस म्हणे, तू तर धावू शकतेस म्हणते इथून, चल म्हणे आपण पायी निघू. तर मग आम्हाला तसंही जावं लागत होतं हासी मजाकमध्ये. तर त्याच्यासाठी एक बैल कमी पडला. भाव म्हणे काहून चिंता करून राहिले तुम्ही, का झालं? भाव म्हणे सगळं झालं पण एक बैल कमी पडला. अरे म्हणे हा बैल आहे ना इथं म्हणे, झाडाखाली एक बैल बांधला होता. भाव म्हणे तो बैल आहे ना. भाव म्हणे हा बैल बसके आहे, हा जर एक वेळा चालता चालता बसला, याच्या अंगावर ट्रक जरी गेला तरी हा हा जागचा हालत नाही, मरून जाईल पण हा उठत नाही म्हणे जागेवर. असं का म्हणे. मग आता दुसरा बैल आहे का? तर नाही म्हणे. मग झुंपा म्हणे तुम्ही त्याच बैलाला.
आणि त्या बैलाला जुंपलं. तो बैल मोगरकशा तलावापर्यंत गेला. कार्यक्रम झाल्यावर घरी वापस आलो, तोपर्यंत तो बैल कुठंच बसला नाही. कोणी चालवलं त्याला? ज्याच्यासोबत तो बैल चालला तो कमी वयाचा होता आणि हा जास्त वयाचा होता. या बैलाने त्याला जर नाही का असा ओढत नेला, आपल्या बरोबरीने चालवलं. हा याला पडू नाही दे इकडे तिकडं, कारण तो गोरा होता आणि गोरा कधी सरळ चालत नाही. मला नाही माहित, ज्यांच्याकडे शेती असेल त्यांना विचारा, गोरा कधी सरळ नाही चालत. पण या म्हाताऱ्या बैलाने त्या गोऱ्याला आपल्यासोबत खिचत नेलं. त्याच्यावर भगवंताची कृपा होती. आणि भगवंताची कृपा कोणावर कशी होईल हे कोणीही सांगू शकत नाही. संतालाही समजलं नाही, भगवंत कोणालाही समजू देत नाही. त्याच्यासाठी लगन आणि नुसतं आपलं कार्य करत राहिलं पाहिजे. मोगरकशा तलावावर गेलो आम्ही. मोगरकशा तलावावर गुरुजींनी सांगितलं, सगळी तयारी, झाडाखाली बसले, सगळी तयारी केली. तेव्हा मोगरकशा तलावावर जाऊन सगळे आंघोळ करून यायचं. इकडे स्वयंपाक पाण्याची व्यवस्था झाली. सगळे मोगरकशा तलावावर आंघोळीसाठी गेले. बाया दुसऱ्या साईडनं आणि माणसं दुसऱ्या साईडनं. एक डोंगा होता, त्या डोंग्यामध्ये बाबांनी आंघोळ केली. तोपर्यंत सगळे चुपचाप होते बिलकुल. बाबा इथं उपस्थित आहे तोपर्यंत सगळे बिलकुल सुम्म होते, सगळे चांगले दिसत होते. बाबा समोर सगळे चांगलेच बोलते, जे काही दिसते मग मागं दिसते, सगळे शांत. बाबांनी आंघोळ केली आणि बाबासोबत एक दोन सेवक होते, ते निघून गेले. ते समोर निघाले, इथून तर त्या शेवटच्या झाडापर्यंत, तिथून अशी टर्निंग. शामरावची कार, गायमुख लोहारेवाला तो बसला होता डोंग्यामध्ये, त्याचा साळा तो समोर होता उभा. आताही आपल्या जवळ आहेत साडे भाटवे, तसेच ते साडे भाटवे होते. ते एक दुसऱ्याची खूप मजाक करायचे. तर यांनी काय केलं, त्या डोंग्यावरती तो आंघोळ करत होता, दुसरा कपडे धुत होता आणि उराडे साहेब कपडे धुत होते, लक्ष्मणरावजी उराडे कपडे धुत होते. बाबा गेले, आता कोण पाहते? हा का म्हणते त्याचा साळा शामराव कारचा, बाबा गेले, आता कोण पाहणार पाहायला येणार आहे? यानं धरली ना मारली लात त्या डोंग्याला, आणि जशी लात मारली याची पाय जो आहे तो असा फलकून गेला पूर्ण. किनाऱ्यावर मारली, याचा पाय अर्धा फलकला आणि तो डोंगा पुढे चालला. त्या मोगरकशा तलावामध्ये त्यावेळेस दोन हत्ती खोल पाणी होतं. तो जसा डोंगा समोर समोर गेला तेव्हा हाय बाप हाय बाप करायला लागले, कारण त्यांच्यापैकी कोणालाच स्विमिंग करता येत नव्हतं, काय तरता नाही शब्द कधी कधी पोहता नाही येत, त्याच्यातला काही तिन्ही लोकांना पोहता येत नव्हतं. आता काय करणार, डोंगा आतमध्ये गेला आणि त्या उराडे साहेबांनी उभे झाले. त्याला लागून दुसरा डोंगा होता, ते उभे झाले आणि ते एकदम घाबरले आणि जोर घाबरल्यावर माणसाची अवस्था कशी खराब होते, कारण मधल्या मधोमध गेला तो डोंगा आणि जसा डोंग्यावर उभे झाले तसंच हे दोघे जण पाण्यात पडले आणि तो दोन डोंग्यामध्ये दोन्ही डोंग्यावरती पाय ठेवून उराडे साहेब ऐंशी नव्वद किलोचा माणूस, शंभर किलोच्या आसपास वजन आणि हाईट उंची पुरे, आणि तो जर अवस्था पाहिली तर आश्चर्यचकित करणारी गोष्ट होती ती. तर हे दोघं पाण्यात मरते म्हणे. इकडे ही क्रिया सुरू झाली, याचा पाय फलकला, जाता जाता बाबाला बाबाच्या पायाला खडे रुतले. बाबा म्हणे मी चप्पल नाही घातली, बाबाजी लक्ष नाही की आपण चपला नाही घातल्या म्हणून. तेव्हा बाबाला लक्षात आला आणि इकडे जसं तो डोंगा गेला तर बाया दुसऱ्या साईडनं आंघोळ करत होत्या, ते म्हणजे डोंगा डुबला डोंगा डुबला आणि जोरजोरानं चंद्रवाला बाई धर्मापुरीची दहीवालीन बाई ओरडायला लागली. तसं बाबाच्या पायाला खडा रुतला तेव्हा बाबा म्हणते अरे मी चप्पल नाही घातली. बाबा आले आणि बाबांनी जेव्हा पाहिलं की डोंग्यामध्ये एकच उराडे साहेब उभे आहे आणि बाकीचे दोन अंदर गेले म्हणे पाण्यात, हे असं कसं झालं म्हणे. आणि तो बसला होता त्याच्या साडा, त्याचा अर्धा पाय फलकला होता. म्हणे हे तू काय केलं? बाबा म्हणे माझी चूक झाली. अरे चूक झाली पण हे दोघं जण गेले ना, म्हणे कोणाला पोहता येते का, टाळा म्हणे त्यांना. तेव्हा एक सेवक कुदला पाण्यात, तो सेवक पाण्यात कुदला आणि जो माणूस मरणारा असतो तो कधी सोडत नाही, त्याच्या हातात जो कोणी सापडला तो त्याला पकडूनच टाकते. आणि त्या सेवकाला त्या डुबणाऱ्या सेवकाने जो पकडला तर घट्ट पकडून ठेवला. आता हा ज्याले पोहता येत होता तो म्हणे मीच मरतो आता, कारण त्याला घट्ट पकडून टाकलं. त्या जो सेवक पाण्यात डुबला होता, जो घाबरला तो कधीच दुसऱ्याला सोडत नाही. आणि तो या हा पोहणारा सेवकाला त्यांनी पकडून टाकला आणि तो जसा पकडला तर हा जो सोडवासाठी गेला होता हा म्हणे मीच मरतो आता. दुसरा जो सेवक होता यानं मारली एक थाप, ज्याला जे पोहता येत होतं आणि त्या न पोहणाऱ्या सेवकांनी ज्यांनी पकडलं होतं त्यांनी नाही का असं जोरदार असा हे मारला, तेव्हा त्याचा हात सुटला आणि मग त्याचा धोतर सापडला. जो डुबणारा होता त्याचा धोतर सापडला, त्याचा धोतर पकडला आणि दुसऱ्याचा हात पकडला आणि त्याला वर आणलं.
आणि हा उराडे साहेब दोन डोंग्यामध्ये असा मस्त उभा होता आणि फक्त बाबा बाबा करत होता. बाबा म्हणे मी मरतो आता, मी काही वाचत नाही. एक सेवक गेला, त्यांनी त्याला डोंग्याला धरून आणलं. ही भगवंताची कृपा होती म्हणून वाचले, नाही तर कोणीच वापस आला नसता. कारण त्या दोन हत्ती खोल पाण्यामधून तिचा रेकॉर्ड होता की कोणी वाचत नाही म्हणून. कारण तो पाणी जो होता तलाव होता, वाहणारा पाणी नव्हता, त्याच्यामध्ये खराब पाणी होता तो. तो म्हणे इथं कोणी वाचत नाही म्हणे. अशी कृपा बाबाच्या कृपेमुळे आपल्याला लाभली. आपण काहीच केलं नाही, मी तर काहीच केलं नाही. तिथून वापस आम्ही आलो. वापस जेव्हा मंगरली गावला आलो तर आम्हाला साडेसात आठ वाजले. अंधार पडला होता, हिवाळ्याचे दिवस होते. आम्ही वापस आलो आणि वापस आल्यानंतर चर्चा बैठक पुन्हा अशीच बसली. बाबासोबत बसले की चर्चा बैठक सुरू. चर्चा बैठकीला सुरुवात झाली आठ वाजता आणि दहा वाजले. बाबाला कशी चहाची तलप आली माहीत नाही. बाबा काय म्हणते, मला आपण तीन दिवसापासून फिरून राहिलो पण चांगली कडक मिठी चाय भेटलीच नाही म्हणते. आज चहा भेटल का म्हणते. हा जो ज्याच्याकडे का बसलो होतो आम्ही, हा गवडी, हा गवडी होता आणि तो म्हातारा होता एक. तर तो गवडी काय म्हणते, बाबा म्हणते दूध नाही आहे, म्हशी चरायला गेल्या होत्या जंगलात, त्या जेव्हा परत आल्या तेव्हा मी दोन पाहिलं म्हणे. त्या म्हशीला दोन पाहिलं तर म्हशीने एक बूंद दूध नाही दिला म्हणे. त्याच्याकडे तीन म्हशी होत्या आणि सगळ्या म्हशी जनल्या होत्या, त्यांना बछडे होते. जेव्हा त्या म्हशी जंगलामध्ये चरायला गेल्या तेव्हा बछडे सोबत होते, त्या बछड्यांनी दूध पिऊन टाकलं. जेव्हा त्या म्हशी परत आल्या सायंकाळी तेव्हा म्हणे मी जेव्हा दूध दोन पाहिलं तर त्या गाय म्हशीनं एक बूंद दूध नाही दिला म्हणे. बाबा आता एवढ्या रात्री दूध कसं भेटल? आणि खरंच होतं त्या काळी जंगल होतं पूर्ण आजूबाजूला. बाबा म्हणे आता दूध नाही भेटणार, मला नाही माहीत म्हणे दूध भेटल की नाही, कुठं भेटल मला नाही माहीत, पण मला कडक मिठी चहा प्यायची आहे म्हणे. तर बाबा आता दूध कसा भेटल ते तुम्ही भगवंताला सांगा म्हणे. तुम्हाला दूध कसा भेटल हे तुम्ही भगवंताला सांगा म्हणे. बाबा तुम्हीच सांगा ना म्हणे, मी जर म्हटलं तर तुम्ही म्हणाल चमत्कार केला, जसं साईबाबाने केला नाही, विभूती दिली, बसलं खोकला, तर म्हणे तुम्ही चमत्कार समजाल, जादू समजाल नाही का. बा म्हणे माझ्याजवळ जो आहे तोच तुमच्या जवळ आहे, सगळ्यांनाच दाखवला आहे, कर्म कर आणि घे.
बाबांनी त्याला सांगितलं, जा आणि भगवंताला विनंती कर म्हणे, भगवान बाबा हनुमान जी, महान त्यागी बाबा जुमदेव जी को दूध की चाय पीनी है, बाबा को चाय के लिए दूध दो. त्या सेवकांनी कापूर लावून भगवंताला विनंती केली. ज्या म्हशीला दोहून पाहिलं होतं त्याच म्हशीजवळ जाऊन उभा झाला आणि त्या म्हशीच्या पाठीवर भगवान बाबा हनुमानजी म्हणून थाप मारली आणि जेव्हा दूध धुवायला बसला तेव्हा त्या म्हशीनं दोन लिटर दूध दिला. त्यावेळेस त्या ठिकाणी तिकडचे सगळे सेवक मिळून पन्नास लोक होते. बाबा म्हणे जेवढं पाहिजे तिथे तेवढं दिलं. आता हा सेवक लालची काय म्हणते, बाबा दुसरी म्हस देईल का? बाबा म्हणे काऊन देईल? जेव्हा मी म्हटलं की चाय, दुधाची चाय प्यायची आहे तर तुमचा अनुभव म्हणत होता या वेळेस दूध भेटणार नाही, आता काऊन भेटल म्हणे दूध? जेवढं पाहिजे होतं तेवढं भगवंतानी दिलं, याच्यातून एक बूंद दूध ठेवू नका, पूर्ण दुधाची चहा करा म्हणे. आईला सांगितलं एक बूंद दूध नका ठेवू म्हणे, पहा म्हणे, नाही तर या सेवकाचं खराब होऊन जाईल म्हणे. आणि सगळ्यांना सांगितलं की पहा म्हणे, एक बूंद दूध नाही ठेवलं पाहिजे, नाही तर याचा खेळ होऊन जाईल म्हणे या सेवकाचा. आणि त्यावेळेस बाबांनी सगळ्यांना चहा पाजला आणि तो चहा अमृतासारखा होता. अशी ही कृपा आपल्याला बाबामुळे लाभली. हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये भगवंताला काहीतरी घडवायचं आहे, म्हणून एक विचाराचे लोक एकत्रित यावं हे भगवंताची इच्छा आहे. आणि त्याच्यासाठी बाबाला भगवंतानी बाबाच्या रूपाने अवतार घेतला आणि आपल्याला एकत्रित आणलं. नाही तर आपण या मार्गात येण्यापूर्वी सगळेच जण भगवंताला मानत होतो. असा कोणीच नाही की तो भगवंताला मानत नव्हता. अनेक वालेही मानतात, याही मार्गातले सेवक मानतात, पण सगळेच नाही येणार एकत्रित, कारण जे ध्येयाचे असतील तेच बसतील. या ठिकाणी जे ध्येयवादी आहे तेच आहेत, जे ध्येयवादी नाही आहेत ते फिरून राहिले बाहेर. म्हणून माझी सर्व सेवकांना एवढीच विनंती आहे की बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाचं पालन करा. तसंच आज आपल्याला साडेतीनची वेळ दिली होती आणि वेळेच्या बाहेर आपला कार्यक्रम गेला, त्याच्यासाठी मी भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, आईला आणि उपस्थित सर्व सेवक बांधव सर्वांना माफी मागून याच ठिकाणी मी आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद किरण भाऊ, आपण सुंदर असा बाबाच्या काळातील या ठिकाणी सेवकांना अनुभव सांगितला. खूप खूप धन्यवाद. आजची चर्चा बैठक ते समाप्त झाली असे मी जाहीर करतो. यानंतर आभार प्रदर्शन होईल, त्याकरिता मी आमंत्रित करतो सदाशिव.